नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन निकालाचा ह्या एस टी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांच्या कट ऑफवरती काय परिणाम होऊ शकतो का? एस टी कॅटेगरीमध्ये महिलांचा कट ऑफ किती लागेल? एस टी कॅटेगरीमध्ये पुरुषांचा कट ऑफ किती लागेल? एस टी कॅटेगरीमध्ये कोणत्या विषयांचा कट ऑफ हा कमी येऊ शकतो? एस टी कॅटेगरीमध्ये जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नसेल तर जर तुम्हाला ओपनमधून लागायचं असेल तर साधारणतः कितीपर्यंत कट ऑफ हा येऊ शकतो? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन आपण पाहायला सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, या अभियोग्यता चाचणीमध्ये जर आपण बघितलं तर या शिक्षक भरतीमध्ये साधारणतः एस टी कॅटेगरीचा कट ऑफ हा कितीपर्यंत येऊ शकतो याचा ढोबळमानाने अंदाज आपण घेऊयात. पुरुषांची संख्या या टेटमध्ये साधारणतः दहा हजार आठशे बेचाळीस एवढी आहे एस टी कॅटेगरीमध्ये. महिलांची संख्या आहे आठ हजार चारशे ब्याऐंशी. तर या ठिकाणी एक आनंदाची बातमी अशी आहे की पुरुषांसाठी, ठीक आहे, म्हणजे ते आनंदाची म्हणावी लागेल की नाही काय माहिती समानतेच्या दृष्टिकोनातून, परंतु महिलांची संख्या ही पुरुषांच्या संख्येपेक्षा कमी आहे. जसं आपण ओबीसी किंवा ओपन किंवा इतर कॅटेगरीमध्ये जेव्हा बघतो तर तेव्हा महिलांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त आहे, त्यामुळे महिलांचा कट ऑफ हा जास्त लागू शकतो. तर या ठिकाणी एस टी कॅटेगरीमधील महिलांसाठी ही आनंदाची बाब आहे की त्या ठिकाणी महिलांची संख्या ही कम्पेरेटिव्हली जर आपण पाहिलं तर कमी आहे, त्यामुळे तुमचा कट ऑफ हा साहजिकच कमी लागेल. आता एकूण अभियोग्यता धारकांची संख्या जर आपण कन्सिडर केली तर ती आहे एकोणीस हजार तीनशे चोवीस आणि ह्या एकोणीस हजार तीनशे चोवीस पैकी साधारणतः पंधरा हजार सहाशे चौसष्ट विद्यार्थी असे आहेत की ज्यांना शंभरपेक्षा कमी मार्क्स आहेत. ठीक आहे, एकशे पन्नासपेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे तेवीस, म्हणजे हे तेवीस विद्यार्थी सरळ सरळ त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीमध्ये जातील. ठीक आहे, काहीच डोक्याला टेन्शन घेऊ नका. यांची जी नियुक्ती आहे शंभर दीडशेपेक्षा जास्त मार्क असणाऱ्यांची एकतर वर्षामध्ये होऊ शकते, ओपन कॅटेगरीमध्ये होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, कारण की प्रचंड जास्त ते मार्क आहेत. आता बघा, एकशे तीसपेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एस टी कॅटेगरीमध्ये आहे दोनशे सदोतीस, शंभरपेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे तीन हजार सहाशे ऐंशी. आता ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर ह्या विद्यार्थ्यांमध्ये तेवीसपैकी मला सांगा बरं, D Ed paper first pass असणारे किती विद्यार्थी असतील? तर ते एक किंवा दोघं जण असतील, हार्डली दोन चार जण असतील. ठीक आहे, का बरं? कारण की डी एडवाल्यांचं मॅथमॅटिक्स बॅकग्राऊंड नसल्या कारणामुळं त्या ठिकाणी यांचा स्कोअर हे कमी असण्याची शक्यता आहे. यापैकी डी एड करणारे काही असे विद्यार्थी आहेत की जे अनेक वर्षापासून स्पर्धा परीक्षांची किंवा बँकिंग परीक्षांची जर तयारी करत असतील तर अशा विद्यार्थ्यांचा स्कोअर हा निश्चितच चांगला आलेला असेल, अन्यथा त्यांचा स्कोअर हा मला तरी वाटते की फार जास्त नसेल. ठीक आहे, या याच्यामध्ये म्हणजे काय तर डी एडचा पेपर फर्स्ट आणि सेकंड पास करणाऱ्या विद्यार्थ्यांची मॅक्झिमम संख्या ही कोणत्या रेंजमध्ये असू शकते? एकशे तीस ते एकशे पन्नासच्या रेंजमध्ये असू शकते किंवा मग शंभर ते एकशे तीसच्या रेंजमध्ये असू शकते. आता जर आपण शंभरपेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जर कन्सिडर केली तर ती किती आहे? तीन हजार सहाशे साठ विद्यार्थी. म्हणजे खरी कॉम्पिटिशन जी लागणार आहे तर ही शंभरच्या वरच्या विद्यार्थ्यांमध्ये लागणार आहे. शंभरच्या खाली जे विद्यार्थी आहेत तर त्यांनासुद्धा चान्सेस आहेत सिलेक्शन होण्याचे, पण ते कुठे असतील तर ते म्हणजे जे समांतर आरक्षणामधल्या ज्या जागा आहेत तर त्या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. अंशकालीनमध्ये, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्याच्यानंतर अंशकालीन, ऑर्फन, स्पोर्ट्स कॅटेगरी आणि एक्स आर्मी मॅन यांच्यासाठी जर आपण बघितलं तर ह्या ठिकाणी शंभरपेक्षा कमी मार्क असणारे विद्यार्थी किंवा मग महिला असतील तर त्यांचं सिलेक्शन होण्याची शक्यता आहे, शंभरपेक्षा कमी मार्क असून देखील. ठीक आहे, परंतु जर आपण शंभरच्या वर निव्वळ ढोबळमानानं नॉन ॲप्लिकेबल किंवा महिला कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर निश्चितच या ठिकाणी थोडीशी कॉम्पिटिशन वाढणार आहे. परंतु ही कॉम्पिटिशन वाढत असताना आपल्याला काही फॅक्टर्स लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांचं M S C B Ed झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांना वन थर्टी प्लस मार्क असण्याची शक्यता आहे. ठीक आहे, ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे असं. ज्यांचं मात्र बी ए बी एड झालेलं असेल किंवा एम ए बी एड झालेलं असेल किंवा बी ए डी एड झालेला असेल, ज्यांचा पेपर आणि सेकंड पेपर फास्ट पास असतील तर असे विद्यार्थी ह्या एकंदरीत रेंजमध्ये प्रचंड कमी असण्याची शक्यता आहे. त्यामुळं सिलेक्शनचे चान्सेस जरी तुम्हाला मार्क्स हे शंभरपेक्षा जास्त आणि दीडशेपेक्षा कमी असतील तरीसुद्धा तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत ॲज पर your education. ठीक आहे, तर एस टी कॅटेगरीमध्ये आपण जर फार म्हणतो की बापरे दीडशेपेक्षा जास्त अनेक विद्यार्थ्यांना मार्क आहेत, तर हे जे दीडशेपेक्षा जास्त असणारे विद्यार्थी आहेत तर ह्यांचं सिलेक्शन कोणत्या कॅटेगरीमध्ये होण्याची शक्यता आहे? ओपन कॅटेगरीमध्ये ॲज पर एज्युकेशन आणि as per the preferences given त्यांचं अलॉटमेंट त्या ठिकाणी होईल. ठीक आहे, म्हणजे हे विद्यार्थी आपण सरळ सरळ जर एकंदरीत म्हटलं की रेसच्या बाहेर आहेत का किंवा ह्या एस टी कॅटेगरीच्या जी रेस आहे किंवा कॉम्पिटिशन आहे, जी स्पर्धा आहे त्याच्यापासून बाहेर आहेत का, तर हो, आपण तसं म्हणू शकतो की हे त्या स्पर्धेमधून थोडंसं बाहेर राहू शकतात. ठीक आहे, नाव it depends upon की केल्या कोणत्या विद्यार्थ्यांनी कोणत्या ठिकाणी प्रिफरन्सेस दिलेले आहेत त्यानुसार त्यांचं व्हेरिएशन हे होत असतं. आणि म्हणूनच शिक्षक भरतीची मेरिट लिस्ट लावण्यासाठी प्रचंड जास्त वेळ लागतो, त्याच्यामागचं हे अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. आता बघा, काही विद्यार्थी असे असतील की ज्यांच्याकडे नॉन क्रीमी लेअर नसेल. ठीक आहे, आता एस टी कॅटेगरीसाठी नॉन क्रीमी लागतं न लागतं हे थोडंसं चेक करून घ्या, परंतु मला असं वाटतं की ज्यांचं उत्पन्न फार जास्त असेल तर अशा विद्यार्थ्यांना कदाचित एन सी एल लागू असेल, परंतु तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांची संख्या फार कमी असेल की ज्यांच्याकडे हे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स नसतील. आता अनेक विद्यार्थ्यांनी आपलं काय केलेलं एस टी कॅटेगरीमध्ये सुद्धा त्यांनी रिझल्ट डाउनलोड केलेला नाही आहे. ठीक आहे, अगदी स्क्रीनशॉटसुद्धा काढलेला नाही आहे, तर अशा विद्यार्थ्यांना मात्र आता या प्रक्रियेमधनं बाद करण्यात येणार आहे. ठीक आहे, म्हणजे बाद करण्यात येणार आहे म्हणजे ते ऑलरेडी बादच होतील, कारण की त्यांच्याकडे स्कोअर कार्ड नाही आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस ते लागून लागताना सुद्धा त्यांना अडचण येऊ शकते. तर त्यामुळं अशा विद्यार्थ्यांचा तर इथेच कार्यक्रम झाला असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांकडे सगळेच्या सगळे डॉक्युमेंट्स आहेत अशा विद्यार्थ्यांनी मात्र घाई गडबड करण्याची किंवा काळजी करण्याची काही एक आवश्यकता नाही आहे. तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित जमा करून ठेवा, तुम्हाला शंभरपेक्षा जास्त मार्क असले तरीसुद्धा चान्स आहे, महिला असू द्यात किंवा पुरुष असू द्यात. एस टी कॅटेगरीमध्ये शंभरपेक्षा खाली कोणत्या विद्यार्थ्यांना संधी मिळू शकते तर ते मी तुम्हाला सांगितलं की हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमधल्या विद्यार्थ्यांना निश्चितच त्या ठिकाणी संधी मिळू शकते. तर एकंदरीत असा हा आढावा आहे एस टी कॅटेगरीमधल्या शिक्षक भरतीचा. मला असं वाटतं की आपण जवळपास सर्व घटक हे कम्पेअर कम्पेअर केलेले आहेत. ह्या व्यतिरिक्त एस टी कॅटेगरीच्या दृष्टिकोनातून तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स खुला आहे, त्या ठिकाणी तुमच्या मनामधले प्रश्न तुम्ही सहज लिहू शकता. खूप खूप धन्यवाद.